अनु.
काय मम्मी?
आज साबुदाण्याची खीर बनव ना मस्त पैकी.
नाही मम्मी, तूच बनवते का? मला तुझ्या हाताची ती खीर लय आवडते.
ठीक है.
तर मंडळी, आज मम्मी बनवतीये साबुदाणा खीर. तर मी तुम्हाला सांगते कशी बनवतीये मम्मी साबुदाणा खीर. तर त्यासाठी काय करायचं, साबुदाणा घ्यायचं थोडासा आणि त्याला पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आणि थोडं पाणी ठेवून 1 तासासाठी भिजायला टाकायचं. 1 तास झाला का साबुदाणा बघायचा, मस्त भिजलेला असतो. लगेच काय करायचं, कढई ठेवायची गॅसवर, त्यामध्ये टाकायचं तूप आणि तूप गरम झालं का त्यामध्ये टाकायचा भिजलेला साबुदाणा. चांगलं मिक्स करून घ्यायचं साबुदाण्याला. मग त्याच्यामध्ये टाकायचं दूध आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी येऊन द्यायची. मग नंतर त्याच्यात केसर टाकायचं. बघा केसर टाकल्यावर कसं कलर आलाय छान. आता काय करायचं, याच्यामध्ये साखर टाकायची, मिक्स करून घ्यायचं आणि विलायची पावडर टाकायची आणि आता गॅस बंद करायचा. आता त्याला उतरून घ्यायचं गॅसवरून आणि एक पॅन ठेवायचं गॅसवर, त्याच्यात तूप टाकायचं. आता इथे काजू बदाम बारीक केलेले तुकडे आणि त्याचबरोबर मनुके घेतले ते त्याच्यात टाकून घ्यायचे. थोडं तळून घ्यायचं याच्यात. बघा असा कलर आला पाहिजे हा. आता उचलायचं आणि खिरीत टाकून द्यायचं. मस्त तडका बसला पाहिजे बर का, टेस्ट लय भारी येते. आता झाली आपली खीर रेडी. आता लगेच वाटीत घ्यायची काढून. आता खाऊन बघा कशी लागते. तर तुम्ही ना एक वेळेस करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका.